पैठण तालुक्यातील तेलवाडी येथील जेतवन धम्मसंस्कार केंद्र परिसरामध्ये भगवान बुद्ध जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी दुसरी धम्म परिषद पार पडली. तसेच जेतवन धम्म संस्कार केंद्र येथील गेल्या 10 दिवसांपासून श्रामणेर शिबिर सुरू होतं. आज बुद्ध जयंतीनिमित्त हजारो धम्म बांधवांच्या उपस्थितीत याचा समारोप झाला आहे.
यावेळी छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय कॅन्सर रुग्णालयाचे पाठक डॉक्टर अरविंद गायकवाड यांचे व्याख्यान झाले. पूज्य भंते शाक्यपुत्र राहुल, पूज्य भंते भारद्वाज, जेतवन धम्म संस्कार केंद्राचे अध्यक्ष डॉक्टर पंडित किल्लारीकर, सचिव अरुण बल्लाळ यांनी या धम्म परिषदेचं आयोजन केलं होतं. प्रारंभी भंते राहुल, व्याख्याते डॉक्टर अरविंद गायकवाड, माजी आमदार संजय वाघचौरे, शालिवाहन पतसंस्थेचे चेअरमन किशोर चव्हाण, दैनिक लोकमतचे उपसंपादक कांतीलाल गायकवाड, डॉक्टर किल्लारीकर, चेअरमन किशोर चव्हाण, भारत सोनवणे, सुधीर ओव्हळ यांच्या उपस्थितीत पंचशील ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर भंतेनी पंचशील, बुद्धवंदना, भीमस्तुती पठण करून उपस्थित धम्म बांधवांना बुद्ध जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. शेवटी भंते राहुल यांनी प्रबोधन केले. आजच्या या दुसऱ्या धम्म परिषदेला महिलांची संख्या लक्षणीय होती. अतिशय शांतपणे धम्म बांधवांनी प्रतिसाद दिला. यावेळी दिलीप दांडगे, मुरलीधर दाभाडे, प्रकाश निकाळजे, सुधीर ओव्हळ, त्र्यंबक भोसले गुरुजी, अशोक पगारे, तात्याराव वाघवसे, सुनील ब्रह्मराक्ष, सतीश बोर्डे, राजू गायकवाड, गौतम हिवराळे, सुरेश घोकसे, सुरेश सदावर्ते, गणेश पहलवान, सुमित मगरे, अंकल दाभाडे, सिंधुताई बोर्डे, स्वप्नील साळवे यांच्यासह मोठ्या संख्येने धम्म बांधव सहभागी झाले होते. जेतवन धम्म संस्कार केंद्रात 2 मे रोजी श्रामणेर शिबिर घेण्यात आलं आहे. या शिबिरात 62 श्रामणेर सहभागी झाले होते. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.